काही आठवडे तिच्या आठवणीत काढून शेवटी त्याने तिला विसरायचे ठरवले आणि तो बालपणीच्या आपल्या माती गावी परत आला. त्याने साठवून ठेवलेल्या आणि आजोबांनी त्याच्या नावे ठेवलेल्या काही पैशांच्या आधारे त्याने किराणा, भाजीपाला आणि स्टेशनरी असे एकत्रित दुकान सुरू केले. कारण जवळच शाळा होती. त्याचे दुकान बरे चालू लागले. अधूनमधून मधुराची आठवण यायची, पण तो दुर्लक्ष करायचा. मग एक वाईट घटना घडली. 6 महिन्यांत त्याचे आजोबा वारले. त्यांचे जास्त कुणी नातेवाईक नव्हते. याचे कारण म्हणजे बहुतेक सर्व नातेवाईक हे अपघाताने किंवा एखादा रोग होऊन वारले होते. जे थोडेफार दूरचे नातेवाईक होते तेही शहरात दूरवर विखुरलेले होते. त्यापैकी काही अंत्यविधीला येऊन गेले. आता माधव एकटा पडला.